मग पप्पाच्या अपेक्षापेक्षा जास्त मार्क पडले ना, मग पप्पा इतके खुश झाले की पप्पाकडे बघून मला रडू यायले. पप्पा लय रडत होते, लय रडत होते पप्पा, म्हणून जास्तच मी पण रडली.
काय
खूपच कष्ट घेऊन तिच्या वडिलांनी शिकवलं, आईनं. आमच्याशी पण ती खूप चांगली राहते, वागते.
सर्वात जास्त मार्क घेतलेत तीच मुलगी. आता मी त्या मुलीच्या प्रतिक्रिया दाखवली, त्यांच्या चुलतींची दाखवली, दोन चुलत्या घरी होत्या. आता ज्या ठिकाणी त्या मुलीच्या वडिलाचं टायरचं दुकान आहे त्या ठिकाणी आलोय मी. इथं तिचे मुलीला वडील आहेत त्या मुलीचे. अं, पंक्चर काय झालं, पंक्चर झाली का?
या रेशनचा सध्या प्रॉब्लेम आहे, रेशन आम्हाला मिळत नाही. आमचं कसलं पगारी रेशन टाकलं म्हणा. मग आम्ही आपलं हे पंक्चरच्या उद्योगावरच बा- सगळं विकत आणून.
बातमी आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळी बातमी, वेगळ्या चर्चा, सतत वेगवेगळे ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतोय. ग्रामीण भागामध्ये काय घडतंय आणि नवीन काय, मी तुम्हाला छोटी बातमी असो किंवा मोठी बातमी असो सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता कोलेगावमध्ये आहे. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं हे कोलेगाव आहे आणि या गावामध्ये एका विद्यार्थिनीनं दहावी पास झालेलीच आहे, मात्र ती अकरा संस्थामध्ये अं, म्हणजे अकरा शाखेमध्ये, एका संस्थेची अं, अकरा शाखा आहेत आणि त्या अकरा शाखेमध्ये विद्यार्थिनीनं पहिला क्रमांक पटकावलाय. अतिशय चांगली बातमी आहे आणि विशेष म्हणजे खूप हालाकीच्या परिस्थितीतून, गरिबी परिस्थितीतून त्या विद्यार्थिनीचे वडील टायर पंक्चरचं काढतात. टायर पंक्चरचं दुकान आहे तिचं याच कोलेगावमध्ये. आपण नंतर तिकडे जाणार आहेत, आपण घरी आलोय तिच्या. हे घर आहे तिचं, पत्र्याचं घर आहे. पत्र्याच्या घरामध्ये राहणारी ही विद्यार्थिनी आणि हिनं आता दहावी पास झालेली आहे. विशेष म्हणजे अकरा शाखेमध्ये पहिला क्रमांक मिळवलाय तिनं. आणि हे त्याचं घर आहे बघा, खूप असं अं, साधं घर आहे, मातीचं घर आहे. इकडे दाखवाय बघा, इथं खाली हे माती आहे, मातीच्या घरामध्ये राहणारी विद्यार्थी आहे. हे बघा, हे साधं घर आहे. हिचे अं, हा हा जो दरवाजा आहे हिचा, हा लाकडीत मोडलेला दरवाजा आहे. इकडे दाखवाय इथं. हे बघा. म्हणजे खूप असं अतिशय हे चौकट मोडकी चौकट आहे बघा. आहे का? म्हणजे अशा घर अशा घरात राहणारी विद्यार्थिनी हिनं आई वडिलाचं नाव मोठं केलंय. ते विद्यार्थिनी घरात आहे बसलेली. आपण तिची थेट मुलाखत जाणून घेऊ, नेमकं काय परिस्थिती होती तिची आणि इयत्ता दहावीमध्ये तिनं सर्वात जास्त गुण घेतलेले आहेत, पहिला क्रमांक पटकावलाय. या विद्यार्थिनीची थेट मुलाखत जाणून घेऊया. आपण आतमध्ये जाऊ घरामध्ये. आता विद्यार्थिनी बसलेली आहे इथं आतमध्ये, अभ्यास करते ती. हे तिचं आतमध्ये घर आहे असं. आता घर कसं आहे बघूया, थोडं एक नजर टाकूया. वर बघा, इथं पत्रे आहेत घरावर तिच्या. अतिशय अं, असं अं, वेगळं असं परिस्थिती साधी आणि कोलेगाव, बरोबर आहे, कोलेगावच आहे ना? कोलेगाव या गावातली ही विद्यार्थिनी आहे. आपण तिची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं हिनं कसं यश मिळवलंय, काय नेमकं तिला काय अडचणी येत होत्या, थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहे तिची. अं, मला सांग, अं, तुझं नाव सांग सुरुवातीला, काय नाव तुझं?
माझं नाव आदिती संतोष टेकाळे.
बरं, अं, तू अं, शाळेला आता दहावीमध्ये अं, पहिला क्रमांक पटकावलास, काय वाटतंय बरं?
हा. मला काय वाटत नव्हतं इतके पडतील म्हणून. वाटलेलं पंच्याऐंशी, पप्पा पण म्हणत होते पंच्याऐंशी पडतील, पण अचानकच ब्याण्णव मार्क म्हणल्यावर मी खूप खु- खुश झाले. मला रडायचं पण कळणार, पप्पा पण रडले.
का बरं?
म्हणजे खुशी तितके ब्याण्णव अचानक मार्क पडले म्हणून पप्पा मम्मी सगळेच रडत होतो आम्ही पहिल्या पहिल्यांदा.
हं.
पप्पा तर लय रडले.
का बरं रडत होती तू? आता पण तुझ्या डोळ्यात पाणी आलं काय?
मग पप्पाच्या अपेक्षापेक्षा जास्त मार्क पडले ना, मग पप्पा इतके खुश झाले की पप्पाकडे बघून मला रडू यायले. पप्पा लय रडत होते, लय रडत होते पप्पा, म्हणून जास्तच मी पण रडली.
हम्म. म्हणजे काय आनंद असून येत होते तुम्हाला कशासाठी पण काय काय वाटत होतं बरं, म्हणजे इतक्या परिस्थितीतून तुम्ही कशासाठी?
हा, आनंद. इतकी परिस्थिती खराब असताना मला सहावीपासून मी हॉस्टेलवरच होते तिथं.
हम्म.
अं, धाराशिवला भाई उद्धवराव पाटील.
त्याची आठवण येऊन रडत रडू येत होतं तुला?
नाही नाही, तिथं अं, सहावीपासून पप्पांनी घातलं, पैसे भरले आणि पप्पाली म्हणजे असं एक नंबर आला, त्यांना जास्त आनंद झाला. मग मला वाटायला मी त्यांचे पैसे भरलेले इतकी त्यांची अं, मेहनतीचं फळ त्यांना दिलं असं मला वाटायला. ब्याण्णव मार्क पडल्यावर त्यांनी इतके खुश झाले होते.
हम्म.
हा.
तू कुठं होती निकाल लागला त्या दिवशी?
मी निकाल लागला त्या दिवशी घरीच होते.
किती टक्के मार्क पडले तुला?
ब्याण्णव पॉईंट ऐंशी.
ब्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के मार्क पडले.
हा.
किती संस्था आहेत त्याच्या, अं, म्हणजे त्या संस्थेच्या शाखा किती आहेत, कोणत्या कोणत्या शाळेत आहे पण तो?
त्या उपळे रयत शिक्षण प्रसारक धाराशिव संस्था.
हा, हा?
उपळे रयत शिक्षण संस्था धाराशिव.
बरं, शाळेचं नाव काय त्या?
भाई उद्धवराव पाटील प्रशाला धाराशिव.
बरं, म्हणजे त्या अं, शाळेमध्ये तू क- सहावीपासून आहे तू?
हा.
चार वर्ष आहे?
हो, सहावीपासून होते.
बरं, तू सहावीला तिथे गेल्यावर काय वाटलं बरं? तू तू आठवते का सहावीचा दिवस?
हो, आठवते.
कसं रडत होती का जाताना?
हा, रडत होते जाताना नव्हते रडले. अं, ह्याच्या आधी दुसरीकडे घालायचं होतं म्हणून तिकडे जाऊन आलो होतो आम्ही.
कुठं?
अं, ती चकलंबा म्हणून एक गाव होतं, तिकडे जाऊन आला होता. मग तिथं मी राहिले नाही, पप्पाला राग आला होता, म्हणजे इतकं गेला हो समधी तयारी करून. सकाळी लय लवकर निघालतो तेव्हा संध्याकाळी पोहोचलो आम्ही.
कुठं त्या गावावर?
हा, मग ती लय लांब होतं. मी म्हणलं पप्पा मला इतक्या लांब राहायचं नाही म्हणलं. मग तशीच वापस आले. मग उद्या सकाळी पप्पांनी, त्यांनी सुद्धा मला सोडायला आले नव्हते, अंकल सोडायला आलते. आणि अंकलनी समजा सोडलं मला. पुन्हा तिथे गेल्यावर मी रडायली, पप्पा पण सोडायला आले नाहीत, अंकल सोडायला आले. लय रडत होते. आणि दोन दिवस तिथे राहिले, दोन दिवस रडून वापस आले.
कुठं?
अं, हॉस्टेलवरून. म्हणलं मला घरी जायचंय.
कुठलं? अं, उस्मानाबादच्या.
हा, मग मॅडमनी पण पाठवलं जास्त रडायला म्हणून.
कसं पाठवलं तू तिथून, कशी आली?
तिथून मॅडमनी पप्पाला फोन केला की तिला दोन दिवस न्या आणि पुन्हा नंतर आणून सोडा म्हणून.
हा, बोलून घे.
मग पप्पानी दोन दिवस आणलं, पुन्हा सोडलं, पुन्हा काही नाही वाटलं. पुन्हा मैत्रिणी ती तर काही वाटलं. हम्म.
बरं, मग नंतर पुन्हा कधी गेली बरं?
नंतर मी लगेच गेले दोन तीन दिवसांना.
हम्म.
हा.
मग त्याच्यानंतर तू सातवी, आठवी, नववी चार वर्ष राहिली तिथं?
हा. नाही, सहावी सातवी लॉकडाऊन मध्ये गेली, मग आठवी, नववी, दहावी तीन वर्ष.
तीन वर्ष होती ना तू तिथं?
हा, तीन वर्ष.
बरं, त्याच्यानंतर काय अडचणी वगैरे येत होत्या का तिथं काय? असं वह्या पुस्तकाला म्हणा, कधी काय अं, अभ्यासाला?
नाही, आठ अडचण नाही.
हम्म.
आणून देत होते पप्पा टायमाला. सांगितलं की म्हणत होते आमचं इकडलं राहू दे, पण तुम्हाला काय कमी लागते ती सांगा, मग त्यांनी लगेच टायमाला आणून देत होते.
पप्पा काय करते तुझे?
पप्पा काय नाही, पम्चर काढतात.
बरं.
हम्म, चहा.
इतकी परिस्थिती अशी एवढी असताना सुद्धा जिद्द काय ठेवली होती मनामध्ये तू की म्हणजे आपल्याला नाव कमवायचं असं घ- घरच्या लोकांचं, वडिलांचं, गावचं?
हा. मला पप्पा काय म्हणलेले, गेल्या वर्षीच म्हणले होते, तिथं पोस्टर लावलं होतं, बॅनर लावलं होतं, मग तिथं बॅनरवर एक नंबरच्या मुलीचा फोटो आला होता अं, तिथं धाराशिवला.
कुठल्या? इथल्या. हम्म.
आणि तेव्हा भेटायला आले, तेव्हा मी नववीला होते. पप्पा म्हणले दीदी आपला पण इथं असाच फोटो आला पाहिजे. तसं म्हणलेलं तेव्हापासून माझ्या डोक्यातच होतं की आपण पप्पा तसं म्हणले तर मग आपण फोटो आणलाच पाहिजे. मला वाटत होतं पंच्याऐंशी तरी पडावे, पण पंश ऐंशीच्या पुढे पडल्यावर तिथं फोटो येते ना, मग मला वाटत होतं ऐंशीच्या पुढे पडल्यावर येतेच फोटो, पंच्याऐंशी पडले तरी पण चालते. पण अचानकच एक नंबर ब्याण्णव पॉईंट ऐंशी पडली, खुशी झाली.
हम्म.
हम्म.
काय वाटलं तुला त्यावेळेस, पहिल्या वेळेस काय वाटलं बरं तुझा निकाल ऐकल्याबरोबर?
पहिल्या वेळेस भैयानं मला सांगितलं की छत्तीस पडलेत म्हणून. <laughs> हम्म, हा.
हा, छत्तीस छत्तीस टक्के पडले म्हणले तुला काय वाटलं?
छत्तीस टक्के पडले म्हणल्यावर मी सिरियस झालेच नाही. मला माहिती होतं मला ऐंशीच्या पुढे पडतेत म्हणून, तितकी मला गॅरंटी होती, कॉन्फिडन्स होता.
हा.
मी काही सिरियस झाले, मी म्हणलं तू काही पण खोटं बोलतो, शांत बस, बरोबर सांग.
हा. हम्म. हम्म.
मग निकालाला पाच मिनिटं कमी होते तेव्हा, मग पाच मिनिटं कमी होते तरी सुद्धा त्यानं सांगितलं की छत्तीस टक्के पडलेत, आणि पुन्हा त्याच्यानंतर सांगितलं की ब्याऐंशी टक्के पडलेत.
हम्म. हम्म.
मग मी म्हणलं खरंच का? मग तेव्हा मी झाले सिरियस. आणि पुन्हा म्हणलं की नाही आणखीन पाच मिनिट कमी आहेत. आणि पाच मिनिटांना बघितलं तर ब्याण्णव पॉईंट ऐंशी. मी तिथंच भैयाला मिठी मारली, रडायले, चिरकायले मोठ्या मोठ्यानं, समजा आंटी रडायली.
कुठं कुठं होते तो तिथे त्यावेळेस?
इथं इथंच बसले होते, इथं सगळ्या आंटी बसलेल्या, सगळे. मम्मी गावाला गेली होती.
आता मम्मी कुठे गेले?
मम्मी आता आजोबा वारलेत ना, तिकडे गेली शहरात.
पप्पा?
पप्पा बाहेर गेलेत गावात.
बरं, काय वाटतं बरं तुला आता आता पुढं काय करणार तू?
आता पुढं अं, मला नीटचे पेपर द्यायचे होते, डॉक्टरचं बघायचं होतं, पण
काय होणार तू पुढे शिकून?
मला डॉक्टरच व्हायचं होतं.
बरं, कशासाठी डॉक्टर व्हायचं, काय कारण आहे?
नाही, इच्छाच आहे पहिल्यापासून.
तर काय म्हणून डॉक्टर होऊन काय कर, कोणत्या स्पेशलिस्ट, कोणत्या आजारावर तुला अं, उपचार करावा असं वाटतं?
एमबीबीएस.
एमबीबीएस होशील, पण काय डॉक्टर होऊन तू नेमकं काय पुढं, म्हणजे कोणत्या ह्याच्यात तू स्वतः हॉस्पिटल टाकणार, लोकांची सेवा करणार, काय करणार नेमकं?
ती स्वतः हॉस्पिटल टाकणार, लोकांची सेवा करणार, ज्यांना गरज आहे दवाखान्याची त्यांना मी गरजूंना चेक करणार.
उपचार देणार?
हा.
मोफत उपचार देणार का?
हा.
हा? का पैसे घेणार?
नाही, मोफत, पहिल्यांदा मोफतच घेणार.
पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा?
<laughs>
हं? खूप पैसे घेणार का?
हा.
तर मला सांग आता, अं, ग्रामीण भागामधून तू एवढं ही यश कमवलंस, घर असं साधंच आहे तुझं, एकच खोली आहे ना तुम्हाला?
हा, एकच रूम.
एकाच रूम मध्ये राहतात बघा, म्हणजे किती विशेष आहे. खूप गरीब परिस्थितीतून मुलगी, तिच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आले होते आता की नेमकं परिस्थितीला कसा कशी कसं तोंड द्यावं लागतंय आणि अं, शिक्षण कसं घ्यावं लागतंय याच्याकडून शिकायचं. बरं, तू काय संदेश देशील बरं तुला मुलींना? काय संदेश असेल? एक मुलगी आहेस तू, मुलगी मुलगी असून प्रथम आलीस.
काय नाही, मुलींनी शिकावं लागतंय. अं, एवढा संदेश आहे मुलींना की तुम्ही शिका, आपल्या पायावर उभा राहा. आपल्या पायावर उभारल्याशिवाय काय पुढचं बघता येत नाही. नसतं काय, पहिल्यापासून ती चूल आणि मूल हीच आहे. त्याच्यामुळं मुलगी शिकली, नोकरी लागली की तिचंच चांगलं आहे. तिनं शिकावं, आपल्या आई पप्पाचं नाव मोठं करावं आणि चांगल्या मार्काने पास.
बघा, नाव तुझं काय म्हणली तू?
आदिती.
पूर्ण नाव सांग.
आदिती संतोष टेकाळे.
बघा, हे कोलेगावचे संतोष टेकाळे आहेत ना, त्यांची मुलगी आहे आदिती नाव आहे हिचं. आदित्य टेकाळे दहावीला महात्मा फुले विद्यालय जे आहे कोंडला, त्या अशा वेगवेगळ्या अ, संस्था अ, शाखा आहेत. उपळे रयत प्रशिक्षण संस्था आहे आणि या संस्थेच्या अकरा शाखा आहेत जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा आहेत. या अकरा शाखेमध्ये या मुलीनं पहिला क्रमांक पटकावलाय. विशेष अभिमानाची बाब आहे. आणि हिचे वडील टायर पंक्चर काढतात, पंक्चरचं अ, दुकान आहे त्यांचं बाहेर. आपण त्या दुकानाकडे जाऊया नेमकं, तिथं वडील आल्यावर तिच्या वडिलाची प्रतिक्रिया घेऊया. हिची आईची घ्यायची होती, मात्र त्यांच्या घरी दुःखद घटना घडलेली आहे, त्याच्यामुळे आई हिची हिच्या आजोळाला गेलेली आहे, हिच्या आजोबा वारलेत, त्याच्यामुळे तिकडे गेलेली आई. आईची प्रतिक्रिया आपण दाखवू शकत नाही आता, मात्र वडील थोड्या वेळात तिथं येतील. वडील सुद्धा आता बाहेर गेलेत, ते इथं अ, दुकानावर आले तर त्या दुकानावर जाऊया. नेमकं त्यांची काय परिस्थिती आहे, कसं आहे दुकान त्यांचं, थेट आपण तिथं जाऊन त्या वडिलांची प्रतिक्रिया घेऊ. हालाकीच्या परिस्थितीमधून दहावीपर्यंत यश मिळवलं या विद्यार्थिनीनं. दीदी, आपण काय करू, इकडे बाजूला कोणाचं घर आहे?
आंटी अंकल राहते.
अ, चल बरं जाऊ त्यांच्या घरी चला. नेमकं आता बघूया आपण. इथं अ, मुलगी आहे, तिची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली. अख्ख्या जिल्ह्यामध्ये नाव कमवणारी ही मुलगी, हालाकीची परिस्थिती, गरीब परिस्थिती. कुठं राहते चुलते तुझी?
तिथे राहते साईडला. चला तुम्ही.
हे इथं आहे का?
हा.
जायचं का त्यांच्याकडे?
चला चला.
हा चल चल बघूया आपण. आता हिचे चुलते आहेत घरी, आई नाही. आईची प्रतिक्रिया घेणं महत्वाचं होतं, पण काही कारणास्तव यांची हिचे आजोबा वारलेले आहेत. अं, आईचे वडील ना तुझ्या तिकडे कोणत्या गावाला गेलेले?
शिराढोण.
शिराढोणला गेलेले आहेत त्यांची आई. अं, बोलव की चुलतीला तुझ्या.
या तुम्ही. बाहेर
जा बोल, बोलो, आवाज दे.
आले की.
आले का? हा या. अं, तुम्ही हे दोन्ही पण चुलतेच आहेत का तुझ्या? ये इकडं सावलेला ये, पलीकडे उभार तू, तिकडे उभार, त्यांना इकडे अलीकडे उभार दे. हा हा, काय नाव आहे तुमचं?
माझं रोहिणी बिभीषण टेकाळे.
बर, आता तुमच्या मुलीनं एवढं मोठं नाव कमवलंय. उपळे रयत शिक्षण प्रशिक्षण संस्थेमध्ये अं, अकरा शाखा आहेत त्यांच्या आणि त्या अकरा शाखेमध्ये ही पहिली आली आहे. काय वाटतं बरं, पहिली प्रतिक्रिया काय असेल तुमची?
नाही, आम्हाला पहिल्यांदा रिझल्ट मिळायला मिळायला खूपच आनंद झाला.
हम्म.
असा अक्षरशः आनंद अश्रू आमच्या आवरत नव्हते.
हम्म.
आणि आज ती एक अशी मुलगी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जिद्दी.
भावनिक होता तुम्ही खूप. काय वाटत, कशासाठी एवढं काय काय नेमकं तिला काय अं, इतक्या परिस्थितीमधून तिने शिकली, असे काय आनंद म्हणजे अशा अशा काय आठवणीला उजाळा देता काय? कशी परिस्थिती होती?
नाही, नाजूकच होती परिस्थिती.
हम्म.
खूपच कष्ट घेऊन तिच्या वडिलांनी शिकवलं, आईनं.
हम्म. हम्म.
आमच्याशी पण ती खूप चांगली राहते, वागते.
मग काय संदेश?
अभ्या अभ्यासाची तिची भरपूर जिद्द पहिल्यापासूनच होती.
हम्म.
घरच्यासाठी, आईसाठी, वडिलांसाठी काहीतरी करायचं असं तिचं पहिल्यापासूनच स्वप्न होतं.
हम्म. हम्म. तिला हॉस्टेलला ठेवलं होतं तिथं?
हा, इथं शाळेची सोय नसल्यामुळे हॉस्टेलला ठेवण्यात आलं.
हम्म.
हं.
तुमच्याच मिस्टरांनी सोडलं होतं का?
हो.
वडला वडील तिच्यावर रागावले काय ते, ते शाळेत जायचं नको म्हणत होती.
हा, नको म्हणत होते, हॉस्टेलला मी राहणार नाही.
हम्म. का बरं?
हा, जी घर सोडून राहू वाटत नव्हतं.
हम्म.
हा.
मग
मग तिला सांगून समजून तिच्या मनाची तयारी करून नंतर मग सोडलं.
डॉक्टर व्हायचं म्हणते त्याला.
म्हणते डॉक्टर व्हायचं, पण म्हणते पप्पांची एवढे पैसे पुरवण्याची ही होईल का नाही.
हम्म. हम्म. कसं बघता तुम्ही तिच्याकडे? डॉक्टर म्हणून बघताय?
हम्म, बघते डॉक्टर.
हम्म. हम्म. अच्छा, मग पुढे काय संदेश द्याल तुम्ही की अशा मुली शिक्षण घेतात गरीब परिस्थितीतून?
नाही, घ्यावं शिक्षण हे महत्वाचंच आहे मुलींसाठी खास तर.
हम्म.
शिकावं, प्रत्येक मुलीनं शिकून पुढे जावं.
हम्म.
त्याचा अभिमान फक्त आई वडिलांनाच नाही तर पूर्ण गावात, गावकऱ्यांना, गावांसाठी, लेकरांसाठी, सगळ्यांसाठीच हा आदर्श आहे.
हम्म. हम्म. तुम्ही किती शिकला शाळा?
माझी दहावी झाली.
बर. तुम्ही पण चुलतेच आहेत का?
हो.
काय नाव आहे तुमचं?
स्नेहा विनोद टेकाळे.
बर. आता अं, दहावी पास झाली मुलगी, खूप अं, अतिशय भावनिक भावनाला उजाळा दिला त्यांनी, त्यांच्या चुलतीने ह्यांनी सोडलं शाळेमध्ये, त्यांना अश्रू अनावर झाले ते, तुम्ही पण रडत होता.
हो. हो.
काय काय विशेष काय म्हणजे एवढं काय?
आम विशेष म्हणजे ती प्रत्येकाचं काम ऐकते, उलटून कधीच कोणाला बोलत नाही.
हम्म.
एकदम असं सभ्य राहणीमान.
हम्म.
अं, चुलतेली कधीच महागारी बोलली नाही तिनं, त्यामुळे तिच्याबद्दल एवढा अभिमान वाटते. तेवढं नाही सांगणं हेच नाही, कधीच नाही असं वा- वापस तर कधीच बोलली नाही.
हम्म.
प्रत्येकाला कामात मदत,
हम्म.
हा, मदत करणार, मदत करणार आमची चुलत्या मालत्यांची.
आईची घरात कामात मदत, कुणालाच नाही म्हणणार नाही कोणत्या गोष्टीसाठी.
हम्म. काय म्हणा?
हम्म. चुलत्या मालत्यांना पण कधीच काही असं नाही म्हणणार नाही कामासाठी, ते काहीच नाही असं.
आई किती शाळा शिकलेली आहे तिची?
आई तिची.
आठवी झाली.
तुम्ही दोघी जास्त शिकलेलो शाळा?
हो, माझी अकरावी झालेली.
होय. हो, आणि त्यांची दहावी.
हा.
पण मला सांगा, आता ही डॉक्टर व्हायचं म्हणते,
हा.
डॉक्टर व्हायचं म्हणजे मराठ्यांना जरा हे आहे ना, मार्कासाठी ओपन वालेली जास्त मार्क पाडावं लागते. तिची इच्छा आहे नीटला जायचं, पण ओपन वालेली पाचशेच्या पुढं मार्क लागते. आणि मग सरकारनं असं करावं, स- शिक्षणाबाबत सगळ्यांनाच सवलती द्याव्या. मग तिथं इच्छा आहे नीटला जायची, तर ती इच्छा मागं सारून तिला इंजिनियरला ऍडमिशन घ्यावं असं वाटायले. म्हणजे आपल्या वडिलांची परिस्थिती.
मग ते हा तो डॉक्टर व्हायचं म्हणते पण ते.
हा, मग नंतर तिला पैसे जर नाही वडिलांकडून पुरवणं झालं, मग शिक्षण अर्धवटच सोडावं लागेल.
हम्म. कोणी सामाजिक संस्थेनं वगैरे मदत केली तर?
मग चालेल, जमते.
हम्म.
समा म्हणजे संस्थेनं जर मदत केली तर शिकल ती पुढं.
हो, शिकशील का तुला मदत कोणी केली तर?
शिकाल पण मार्क त्याला जास्त लागतात ना. ओपन वाल्यांना साडेपाचशेच्या पुढे सातशे वीस पैकी मार्क लागतात.
आता तुला किती किती घेशील तू?
हम्म? मग तीच ना, जे कास्टचे आहेत ना त्यांना तीनशे साडेतीनशे पडले की लगेच ती लागतात, मग जास्त मार्क लागतात, मग त्याच्यामुळे वाटायला त्यांना त्यांना म्हणजे किती लवकर लगेच नंबर लागतोय ना आमचा, म्हणजे जास्त मार्क घेऊन पण.
अभ्यासावर डिपेंड. जास्त मार्क घेऊन पण मराठीवाल्याली वा पाठीमागच थांबावं लागते आणि ती कमी टक्केवारी असून ती लेकरं पुढे जातात आणि ओपनवाले असं मग एवढं कष्ट करून ओपनवालेला वाटतं आपण एवढं शिकून पण आपल्याला नोकरी लागत नाही. त्यासाठी अं, लेकरांची जरा परिस्थिती न बुद्धी.
तुमचा तुमचं तुमचं काय संदेश काय असेल तुमचा?
संदेश माझा फक्तच अं, अं, शिक्षणाबाबतीत सरकारनं ओपनवाल्याला आणि कास्टवाले सगळे मार्काबद्दल सेम ठेवावं, अं, म्हणजे मार्क असं करावं सरकारनं.
बघा, अं, कोलेगावमध्ये जी मुल जे
म्हणजे शिक्षणात भेदभाव सरकारने करू नये. हा.
अच्छा, शिक्षणामध्ये भेदभाव करू नये असं त्यांची मागणी आहे.
हा.
आता कोलेगाव या ठिकाणी ज्या मुलीनं अं, प्रथम क्रमांक पटकावला होता त्या मुलीच्या घरी गेलो आपण, आतमध्ये गेलो. तिची आई नाहीत, आता वडील नाहीत, बाहेर गेलेत. त्यांचे हे दोन चुलते आहेत. मुलीची प्रतिक्रिया दाखवली मी. हे दोन जे आहेत ते त्यांचे चुलते आहेत दोन्ही पण. मी तुम्हाला त्यांची पण प्रतिक्रिया दाखवलेली आहे. आता हे पंक्चरचं ज्या ठिकाणी दुकान आहे यांचं बाहेर कोलेगाव आहे, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं गाव आहे. ढोकीपासून तीन चार किलोमीटर अंतर येत आहे. इथंच ते गाव आणि त्या गावाच्या चौकामध्ये यांचं दुकान आहे पंक्चरचं. तिथं जाऊ आपण आणि नेमकं अं, काय परिस्थिती आहे आणि या मुलीची परिस्थिती कशी आणि एवढ्या परिस्थितीला तोंड देत सुद्धा येईन आता आई वडिलाचं नाव कमवलंय. इथं मी त्याची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. तिची काय जिद्द आहे. आता तिला डॉक्टर व्हायचंय, मात्र त्यांच्या घरची परिस्थिती नाही. समाजात काय दानशूर व्यक्ती असतील तर अशा व्यक्तींनी यांना मदत केली तर शिक्षणासाठी नक्की त्यांना मदत होऊ शकते. आपण पुढे जाऊ. आता नेमकं या मुलीच्या वडिलाचं पंक्चरचं दुकान कुठं आहे तिथं जाऊ आणि वडिलाची थेट प्रतिक्रिया जाणून घेऊ. बघा, आदित्य टेकाळे ही जी मुलगी आहे ना, या मुलीनं उपळे रयत प्रशिक्षण संस्था जी आहे या संस्थेच्या अकरा शाखा आहेत आणि अकरा शाखेमध्ये पहिला नंबर मिळवला दहावीला, सर्वात जास्त मार्क घेतलेत तीच मुलगी. आता मी त्या मुलीच्या प्रतिक्रिया दाखवली, त्यांच्या चुलतींची दाखवली, दोन चुलत्या घरी होत्या. आता ज्या ठिकाणी त्या मुलीच्या वडिलाचं टायरचं दुकान आहे त्या ठिकाणी आलोय मी. इथं तिचे मुलीला वडील आहेत त्या मुलीचे. अं, पंक्चर काय झालं, पंक्चर झाली का गाडी? काय नाव आहे तुमचं? या, काय नाव काय तुमचं?
संतोष बाबूराव टेकाळे.
बरं, इथं अं, आता हेच वडील आहेत त्या मुलीचे, आदित्य अं, संतोष टेकाळे असं नाव आहे त्या मुलीचं. आता हे संतोष टेकाळे आहेत, वडील आहेत त्या मुलीचे. नेमकं आता तुमच्या मुलीनं अं, उपळे रयत प्रशिक्षण संस्था जी आहे त्या संस्थेच्या अकरा शाखा आहेत आणि त्याच्यामध्ये पहिला नंबर मिळवलाय. तिथून पंक्चर काढून त्या मुलीला शिकवलं, कसं नेमकं इथपर्यंत पोहोचलं, काय वाटतंय बरं? आता तुमची मुलगी प्रथम क्रमांकावर आहे, पहिला नंबर मिळाला मुलीला.
नाही नाही, मुलीचंच कौतुक आहे, आपण काही केलं नाही. मुलीनं काय पेन वही पुस्तक लागेल ते आम्ही असं शिक्षित आहोत, आम्हाला काही लिहिता वाचता येत नाही.
हम्म.
मग तिनं जे मागेल ते आम्ही दिलंय तेवढंच. त्या मुलीचंच कौतुक मेन महत्वाचं आहे. आमचं काही कौतुक अं, म्हणजे आम्हाला वा- तिचंच मोठेपणा जास्त वाटतो. तिनं काय मागेल ते आम्ही नेऊन दिलंय आणि तिच्या शिक्षकांनी तिला शिकवलंय जास्त करून.
हम्म, हम्म.
आमचं नाही काय जास्त त्याच्यामध्ये मोठेपणा.
बरं, तुमची परिस्थिती अं, कशी परिस्थिती आहे, घरची परिस्थिती कशी आहे?
आमची परिस्थिती आम्हाला सध्या रेशनचा सध्या प्रॉब्लेम आहे, रेशन आम्हाला मिळत नाही. आमचं कसलं पगारी रेशन टाकलं म्हणा. मग आम्ही आपलं हे पंक्चरच्या उद्योगावरच बा- सगळं विकत आणून खाताव. दीड एकर जमीन आहे आम्हाला फक्त, जमीन बी जास्त नाही, दीड एकर जमीन आहे आणि ती बी सोयाबीन ही पिकवतो आणि तेवढ्यावरच आमचं भागत आहे, दुसरं काय नाही सोर्स आपलं.
हम्म, हम्म. मुलगी तुमची आता डॉक्टर व्हायचं म्हणते, घर तर एकच खोली आहे तुमची पाच पत्राची.
ती लय मोठं ती गरिबीचा प्रश्न आहे साहेब. आमचा घर बारकच आहे, त्याच घरात आम्ही चौघजण राहतो. आई वडील पलीकडे असतात, आई वडील बी कुणाच्या घरामध्येच आहेत आमचे. आणि मुलीचं तर स्वप्न डॉक्टरच आहे. आता कसं करावं काय नाही. आता आम्ही दोन दिवस झालं मुली एक नंबर आली म्हणून ती वेगळ्या आनंदात आहो, पण मुलगी पुढे शिकायची म्हणून आम्ही आपलं डोळ्यातला पाणी आणून गप बसतो. कुणाला काही म्हणता बी येत नाही. आणि पाहुणे रावळे बी आमचे आमच्यापेक्षा खालचेच आहे, म्हणजे मजुरीवालेच आहेत, काही लय सुशिक्षित नाहीत आमच्या घरात कोण.
तुमची काय इच्छा आहे, मुलीला काय बनवा, मुलगी काय काय व्हावं असं वाटतंय?
आमची काही इच्छा नाही. मुली जे मुलगी जेवर शिकायची म्हणते तोवर शिकवायची एवढीच इच्छा आमची आहे. मग तिला डॉक्टर व्हायचं असेल तरी बी ही पंक्चरचं ही उद्या करून जेवढं भागल तेवढं भागवायची इच्छा आहे. आणि लय वेळ प्रसंग आला तर ती दीड एकर विकायची बी वेळ आली तर येऊ जा, पण मुलगी जी काय शिकायचं म्हणती ती शिकवायला आम्ही तयार आहेत सर.
तर ग्रामीण भागातील लोकांसाठी, अं, गरीब लोकांसाठी काय एवढं तुम्ही गरीब एवढ्यापर्यंत पोहोचला इथपर्यंत, काय संदेश असेल?
काय नाही, आपल्या लेकरांच्या मनावर आहे. लेकरं जी करायचं म्हणते ती मला असं वाटतं की बिनधास्त करू द्यावं त्यांना. त्यांना आपण दडपण द्यायचंच नाही ना, आपण बी दडपण दिलं नाही. तुला जी शिकायचं ती बिनधास्त तू शिक असं म्हणणं आहे आमचं बी. आणि लेकराला आपलं बी म्हणणं तसंच आहे, तुला जी शिकायचंय ती शिकवावं आई वडिलांनी बी, मजुरी करावं काय असं जसं भागल तसं भागवावं, पण लेकराच्या म्हणण्यावर. आपल्याला करायचंय कशासाठी? लेकरासाठी. मग लेकरू जर आपल्यासारखाच उद्या करायचं म्हणलं तर काय उपयोग आहे त्या गोष्टीचा? मग लेकरू जर वेगळ्या पायरीनं वेगळ्या पद्धतीनं पुढे जायचं म्हणलं तर त्याला आपण मदत करणं गरजेचंच आहे. ते दोनच आहेत, एक मुलगा एक मुलगी.
किती किती लेकर आहेत तुम्हाला? मुलगी लहान आहे का?
हा, मुलगी लहान आहे.
मुलगा काय करतो?
मुलगा काय नाही, सध्या इथंच अं, थोडं मदत करू लागतो गाडीचं ही.
ही पंक्चरचं दुकान किती दिवसापासून चालू आहे?
आता बावीस वर्ष झालं मी साहेब ह्या उद्योगामध्ये. पहिलं पंपानं काढत होतो, पण आता या चार पाच वर्षामध्ये मी मशीन घेतली हवा मारायची. नाहीतर पहिलं हात पंपानं पंक्चर काढत होतो मी.
बघा, कोलेगाव या ठिकाणी संतोष टेकाळे जे आहेत ना, ह्यांची ह्यांची मुलगी, ह्यांचं नाव संतोष टेकाळे, पंक्चरचं दुकान काढ पंक्चर काढतात ते. इथं कोलेगाव या ठिकाणी तर त्यांचं दुकान आहे रोडला लागून पंक्चरचं. आणि त्यांच्या मुलीनं अकरा शाखेमध्ये पहिला नंबर मिळवलाय. अतिशय अभिमानाची बाब आहे. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं हे ग्रामीण भागात ग्रामीण भागातली मुलगी आणि शहरामध्ये तिला हॉस्टेलला टाकलं आणि त्या ठिकाणी त्या मुलीनं आईवडिलाचं नाव केलंय. ही अतिशय अभिमानाची बाज बाब आहे, कौतुकाची बाब आहे. ग्रामीण भागातल्या मुली काय करू शकतात हा एक वेगळा आदर्श आपल्यासमोर त्या मुलीनं ठेवलेला आहे. बातमी आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. वेगळे विषय, वेगळ्या बातम्या, वेगळे असे काही विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामन खंडू सोबत मी हुकमत मुलानी, कोलेगाव, उस्मानाबाद, धाराशिव.
बाळ एकदा मध्ये जाते का? नाही, काय कर बघ.
घरी घ्या गॅस पेट.
माझ्याकडे वळ, ती पण लाव व्यवस्थित. थोडं फास्ट ना, पटपट पटपट, जरा घाई असल्यासारखं.
थांबा थांबा. Hello check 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 hello my check hello hello check hello hello. बघ ते कसं टायर द्यायची तुमची. थांबा थोडं हळू. थोडं इकडे या सर. टायर दिसत.